शहापूर तालुक्यातील साकडबाव गावात वृक्षारोपणाचा हरित संकल्प माउंटनियर्स ग्रुप व रोटरी क्लबच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात आला. साकडबाव परिसरात पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. ग्रामविकास अधिकारी हिरामन तरवारे आणि स्वातंत्र्यवीर राजगुरू माध्यमिक विद्यालय, माउंटेनियर्स ग्रुप ऑफ डोंबिवली आणि rotary club of India waste यांच्या सौजन्याने आणि संयुक्त सहकार्याने हा वृक्षारोपण उपक्रम पार पडला. या उपक्रमाअंतर्गत राजगुरू विद्यालय परिसर, ग्रामपंचायत कार्यालय परिसर आणि साकडबावच्या विविध भागात वड, पिंपळ, आंबा, बहावा, उंबर, जांभूळ अशा विविध जंगली व पर्यावरणपूरक झाडाची लागवड करण्यात आली. उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माउंटनियर्स ग्रुपचे अध्यक्ष सतीश गायकवाड, रोटरी क्लबचे दिलीप भगत आणि त्यांची संपूर्ण टीम, तसेच राजगुरू विद्यालयाच्या शिक्षिका कविता पडवळ तसेच विद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. या उपक्रमात सर्वांनी स्वखुशीने आणि मनापासून सहभाग घेतला. मातीची ओल, रोपांची काळजी आणि भविष्यासाठी झाडे लावण्याची जाणीव यामुळे उपक्रम अधिक अर्थपूर्ण ठरला. वसुंधरेला हिरवळ बहाल करणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन यावेळी प्रमुख उपस्थितांनी केले. झाडे लावूया, निसर्ग वाचवूया या संकल्पनाने प्रेरित होऊन साकडबावमधील निसर्गप्रेमींनी एकत्र येत परिसर हिरवागार करण्याचा संकल्प केला आहे. हे वृक्ष भविष्यात गावाच्या हरित सौंदर्यात भर घालतील आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी मदत करतील, अशी आशा व्यक्त करण्यात आली. हे सर्व समाजसेवा करणारे आणि निसर्गप्रेमी व निसर्ग उपासक हिरामन तरवारे यांच्या अथक प्रयत्नाने हा उपक्रम झाला.